मकर संक्रांत आली म्हणजे सगळ्यांना आठवतात ते तिळाचे लाडू. परंतु हेच तिळाचे लाडू बनवताना आपल्याला अगदी भीती वाटते, कारण अगदी गरम गरम सारण हातावर घेऊन हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे असतात. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि हाताला चटके न बसता आपण आज तिळाचे लाडू वळून घेणार आहोत. मी प्रमिला, तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे हे साहित्य घेतलेलं आहे. याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. वजनाने अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो एवढे मी इथे तीळ घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ आहेत. त्याचबरोबर इथे तीनशे ग्राम एवढा गूळसुद्धा घेतलेला आहे. शक्यतोवर तिळाचं आणि गुळाचं प्रमाण हे सारखं असावं, परंतु इथे मी डाळवंसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे गुळाचं प्रमाणही मी वाढवलेलं आहे. पन्नास ग्राम एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजून त्याची जी साल आहे ती सगळी मी काढून घेतलेली आहे. हे शेंगदाणे आपण चांगले कुटून घ्यायचे आहेत, म्हणजे तीन ते चार भाग करून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे इथे डाळवं घेतलेलं आहे. डाळव्याने लड्डूला अगदी छान चव येते. त्याचबरोबर वेलची पूड आहे अर्धा टेबलस्पून एवढी. कढई इथे मी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीळ घालून आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत असताना गॅस अगदी लो फ्लेमवर करायचा, म्हणजे तीळ जे आहेत हे अगदी खमंग असे भाजल्या जातात. गॅसची फ्लेम जर तुम्ही हाय ठेवली तर तीळ जळल्या जाऊन त्याची एक करपट अशी स्मेल येईल. त्याचबरोबर तीळ आतपर्यंत चांगले भाजल्यासुद्धा जाणार नाहीत. त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला तीळ जे आहे ते चांगले खमंग असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यानंतर अगदी कुरकुरीत असे लागतात आणि त्याचा खमंग असा सुगंध येतो, म्हणजे लगेच समजायचं की तीळ हे चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. तीळ हे चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण हे तीळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याच कढईमध्ये लाडूंसाठी पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. तर इथे तीळ चांगले भाजून झालेले आहेत आणि शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा मी इथे कुटून घेतलेले आहेत. कढई मी गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तूप घालणार आहे. तुपाने लाडूला अगदी छान अशी चव येते. यामध्ये गूळसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला छान असा पाक तयार करायचा. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, कारण पाणी टाकलं तर लाडू जे आहेत ते अगदी कडक होतील, म्हणजेच कशानेही तुटणार नाहीत. तर अगदी छान असा आपल्याला याच तूप आणि गुळाला चांगलं विरघळून घ्यायचं, याचा छान असा पाक बनवून घ्यायचा.
तर हळूहळू याचा पाक हा चांगल्या प्रकारे रेडी होतो. गूळ अर्धा असा मेल्ट झालेला आहे. आता थोडासा वेळाने चांगला याचा पाक तयार होईल. तरी ते हलवत राहायचं, कारण कढईला चिकटल्यास याची एक करपट स्मेल येऊ शकते. तर कढईला चिकटू नये म्हणून आपण हे पाक जो आहे तो हलवत राहायचा. वरती उचलून बघायचा की यामध्ये कुठे गुळाचे जे खडे असतात ते बाकी राहिलेले आहेत का, आणि जर एकही यामध्ये आपल्याला खडा दिसला नाही तर आपला जो पाक आहे तो चांगल्या प्रकारे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता याला वरती चांगला असा फेस आलेला आहे, म्हणजे आपला जो पाक आहे तो रेडी झालेला आहे. तर आता यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. अगदी चवीला छान लागते, त्यामुळे वेलची पूड घालणं अगदी गरजेची आहे. तर घातल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे लाडूंना सगळीकडे लागेल. त्याचबरोबर इथे डाळवंसुद्धा घालून घ्यायचं आणि लगेच तीळ घालून घ्यायचे, त्याचबरोबर शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे. हे सगळं घातल्यानंतर कढईमध्ये पटापट असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजिबात वेळ घालवायचा नाही, नाहीतर याचे जे सारण आहे ते कडक होतं. अगदी जास्त वेळही याला गॅसवर ठेवायचं नाही. हे सारण टाकल्यानंतर गॅस जो आहे तो बंद करायचा. हे सगळं मिक्स करून झालं की कढई जी आहे ती खाली उतरून घ्यायची आणि लाडू वळण्याला सुरुवात करायची. तर इथे कढई मी खाली काढून घेतलेली आहे. लाडू वळत असताना हाताला चटका बसू नये, भाजू नये म्हणून काय करावं, तर चम्मचच्या मदतीने अगदी वरचं वरचं सारण घेऊन त्याने अशा प्रकारे लाडू वळत जायचं. म्हणजे काय होतं की खालचं जे सारण आहे ते अतिशय घट्ट किंवा कडक होत नाही आणि आपल्याला पुन्हा पुन्हा ते गरम करण्याची गरजसुद्धा राहत नाही. त्याचबरोबर वरचं वरचं सारण घेऊन आपण लाडू वळत असतो, त्यामुळे वरचं सारण हे थोडं थोडं थंड होत आलेलं असतं, त्यामुळे आपल्या हाताला चटकासुद्धा बसत नाही. तर या टिप्सनुसार तुम्ही लाडू बनवले तर अगदी छान असे तुमचे लाडू तयार होतील. एक एक करून आपल्याला सगळे लाडू हे वळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने खालचे जे सारण आहे ते त्याला हात न लावता वरवरचं सारण घेऊन आपण लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या हाताला भाजत नाही. एक एक करून मी इथे सगळे जे लाडू आहेत ते बनवून घेतलेले आहेत. अगदी शेवटचा लाडू बनेपर्यंत आपलं जे सारण आहे अजिबात कडक झालेलं नाही. हा शेवटचा लाडू वळल्यानंतर तुम्ही बघू शकता की लाडू हा अगदी मऊ आहे, अजिबात कडक झालेला नाही. तर याच पद्धतीने आपण सगळे लाडू जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या स्क्रीनवर एक लाल बटन दिसत आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल.